त्यांची मम्मी पण होती, त्याच्यामुळे आम्ही घाबरलो आणि मग पळून आलो. <laughs>
समोर 5 स्टार हॉटेल, इधर आएंगे एक दिन डिनर करने. क्या चल रे ओय.
हॅलो, नमस्कार, welcome back to my new vlog. तर आज बनतोय घरी सीझनचा पहिला गाजरचा हलवा आणि हे गाजर वगैरे सगळे मला स्वरानेच किसून दिलेले आहेत, तीच करते ते. आणि इकडे चालू आहे आमचं साबुदाण्याची खिचडीचे साबुदाणे भिजवलेले आहेत आणि बटाटे म्हटलं आज नुसते परतून नको घ्यायला, थोडे एक 5 मिनटं त्यांना शिजवलेले आहेत. आणि हे एक न्यू प्रोडक्ट आहे जे की मी तुम्हाला बऱ्याच पहिले म्हणजे सांगितलं होतं, दाखवलं की नाही मला आठवत नाही आहे, दिवाळीच्या दरम्यान मी हे घेतलेलं आहे. ड्रायफ्रूट कटर आहे हे, बऱ्याच जणांना माहितीच असेल आता ते, कारण ॲमेझॉन मीशोवर तर इझिली ते दिसतंच आपल्याला स्क्रोल करताना. ड्रायफ्रूट कटर आहे, याच्याने क्रश होतं किंवा स्लाईस आपल्याला हवं तर थोडंसं प्रेस करून आपण त्याला स्लाईस करू शकतो. एकदम इझीवालं म्हणजे इझी टू यूज आहे हे. तर मला आठवत नव्हतं मी तुम्हाला दाखवले की नाही, तर म्हटलं चला या व्हिडिओमध्ये ते दाखवून देऊ. आपल्याला गाजरच्या हलव्यामध्ये मला अशा प्रकारे असे पातळ असे स्लाईस किंवा क्रश केलेले काजू बदाम आवडतात आणि नंतर मग असे मोठे मोठे मी टाकते एंडिंगला. तर आधी हे टाकून देते. साखर टाकली होती, छानपैकी विरघळलेली आहे आणि दूध न टाकता फक्त झाकून असं छानपैकी शिजवलं ना, तुपामध्ये परतून घेतलेलं आहे गाजर आणि थोडंसंच केलेलं आहे ॲक्च्युली. <coughs> सॉरी, खायला गाजर आणले होते एक पाव किलो, त्याचंच केलेलं आहे गाजरचा हलवा सीझनचा पहिला, तोही स्वरानेच केलेली आहे रेसिपी. मी फक्त आता त्यामध्ये काजू बदाम ड्रायफ्रूट्स हे ॲड करते. सो यस, ते कटरनी पण छान असं क्रश होतं, नाहीतर मी नेहमीसाठी माझं जे यूज करते, तुम्हाला हवं तर तुम्ही बदाम अशा प्रकारे म्हणजे सुरीने कटसुद्धा करून घेऊ शकता, थोडे थोडे मोठे चंक्स हवे असेल तर. नाही तर मग सगळ्यात इझी आणि माझी नेहमीची मेथड, अशा प्रकारची किसणी असते सगळ्यांकडे, स्लायसर बटाटा किसण्याची, तर त्यावर असा प्लेन असा बदाम ठेवायचा किंवा काजू ठेवायचा आणि त्याच्याने पण छान असं स्लाईससारखं काजू बदाम क्रश होतात किंवा स्लाईस पडतात. सो ही काहीशी मेथड होती. सो नक्कीच तुम्ही पण ट्राय करा. आणि आता सगळ्यात एंडला म्हणजे गाजर चांगले शिजलेले आहेत, म्हणजे आपल्याला दूधही कमी लागतं मग त्यामध्ये एकदा गाजर छानपैकी शिजले की. तर इथे मी काहीतरी 200-250 ग्राम असं लिटर टाकलेलं आहे दूध. आणि आता बस फुल गॅसवर याला पटकन आटून घेणार आहे. याच्याने या प्रोसेसनी ना पटकन झटपट, म्हणजे आधी गाजर शिजून घेतले तर झटपट असा हलवा होतो आपला, जास्त वेळ लागत नाही. आणि मस्त हा फेवरेट असा गाजरचा हलवा आपला रेडी आहे. रंग बघा किती सुरेख आलेला आहे, गाजरच मस्त होते ते, अगदी कोवळे कोवळे गाजर होते. आणि छान अशी रेसिपी स्वराने केलेली आहे.
हॅलो, झाली आहे संध्याकाळची वेळ. सकाळी दाखवलं मी तुम्हाला काय काय केलेलं आहे आणि आता असं सहज फेरफटका मारायला निघालो आहे, संध्याकाळ झालेली आहे. सो स्वराबरोबर चाललं आहे, तिची खूप तिला खूप चाललं आहे खाली.
जायचं आहे. सो आम्ही पण चाललो आता फेरफटका मारायला. चला चला मॅडम, काय करते? नाही घेत ना ते दूध वगैरे. हॅलो, यांना भेटायला आम्ही आलोय खाली. <laughs> काही नाही, चल चला जा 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 फिरा जा, दुसऱ्याला भेटून येतो आम्ही.
ये.
स्पेशल डॉगींना भेटायला आम्ही चाललेलो आहे, है ना. एक छोटंसं पिल्लू आलंय नवीन, नाहीतर मग हे जोडीदार असतात सर. हा चिंगू आहे का कोण आहे?
काय नाव ठेवलं?
मिंगू. हा मिंगू आहे, मिंगू. एक चिंगू असते, चिंगू. तिकडं बघू आपण. किती भारी दिसतंय बघ. वाव. गेला का? आला का? कुठे? चल रे, ओय चल. हे बघ, सराचं सकाळचं काम असतं. गेली त्याला बिस्किट घ्यायला.
सरळ माझं तोंड नाही यो देव. मला एवढं काम का?
थांब ना. जाऊ पुढे पुढे. पांडवलेणी जायचं का? अगदी जवळ हे बघ इथं. आणि हे समोर 5 स्टार हॉटेल. इधर आएंगे एक दिन डिनर करने क्या. अजून इथं पपीज झाकून बघ तू, जा. मग असू दे ना, जा. जा. कुत्र्यांचा शोध घेत माझी पुत्री कुठे? हा ते बघ तिकडं, पण तो तर वाईट आहे. बिस्किट आहे का? काढ मग. जा मग, जास्त लाडात नाही यायचं.
अरे बापरे.
हो, तर आम्ही खास करून आलो होतो छोट्या छोट्या डॉगीजला भेटायला, ज्यांना की स्वरा सकाळी येतात ते 7 वाजता, त्यांना स्वरा बिस्किट देते. पण आता त्यांची मम्मी पण होती, त्याच्यामुळे आम्ही घाबरलो आणि मग पळून आलो. <laughs> उगाच रिस्क नको. चला.
अरे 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 बनले ना. चला, आम्ही घरी आलेलो आहे बेमतलबची फिरून. काहीच मतलब नव्हतं त्या फिरण्याला. तिला बोलले पाणीपुरी खायची का, बट तिने साफ नकार दिलेला आहे. त्याच्यामुळे आम्ही इथल्या इथंच फक्त बिल्डिंगच्या खाली फिरून आलेलो आहोत, कुत्रे मारून, कुत्रे पाहून. वेगळा आहे का तुम्ही? उघड. चला, अब बनाएंगे चाय. इधर आओ.